आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान, महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा आणि स्वर्गीय चंद्रकांत दादा पुरंदरे उर्फ काकासाहेब पुरंदरे प्रतिष्ठान मुंबई यांच्या वतीने आदर्श पत्रकार म्हणून सासवड शहर पत्रकार संघाचे खजिनदार हेमंत आठवले यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. माझ्या मी सासवड शहर संघाचा अध्यक्ष आहे, तर माझ्या एका सदस्याला हा सन्मान मिळाला याचा आम्हा सर्वांना मनस्वी आनंद होत आहे. वास्तविक हेमंतरावांबद्दल काय काय बोलावं हे कळत नाही. विजयरावांनी आधीच कल्पना दिली, आता हे बोलू नका, थोडक्यात बोलता. त्यांच्या अंगात जेवढे गुण आहेत ना, त्यांच्या
मोजकं बोला म्हणलं, मोजकं बोला, बाकीचं नंतर बोलू आपण.
त्यांच्या अंगात जेवढे गुण आहेत ना कलागुण, ते पत्रकार कमी आहेत, कलाकार जास्ती आहेत. कदाचित त्यांच्या घरच्यांना त्यांच्या कला माहीत नाही तेवढ्या आम्हाला माहिती आहे. तर अशा या हेमंतरावांनी आपलं आयुष्य संपूर्ण बँकिंग सर्व्हिसमध्ये घालवलं असलं, ते बँकिंगमध्ये नावापुरते होते, त्यांच्या अंगात रक्त होतं ते पत्रकारितेचं होतं. कायम चोवीस तास विचार हा पत्रकारितेचा, त्यांच्या अंगात असणारे गुण हे वेगवेगळ्या प्रकारचे गुण होते. मग त्याच्यामध्ये गणेशोत्सव असेल, दिवाळी असेल, मराठी सण जे असतील, त्या प्रत्येक सणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका, समाजातले वैविध्य दिसणं हे त्यांचं एक वैशिष्ट्य होतं. आणि त्याचा आढावा ते पत्रकारांच्या माध्यमातून संघाला किंवा पत्रकार दिशा दिशा देत होते. अशा या पत्रकाराचा आज फार मोठा सन्मान या अत्रे प्रतिष्ठानच्या वतीने माध्यमातून काकासाहेब पुरंदरे प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. मला या ठिकाणी अभिमान आहे की दोन हजार बावीस साली हा पुरस्कार ज्यावेळेस सुरू झाला त्यावेळी मला पहिला पुरस्कार आरती सदावर्ते आणि विजयदादा कोलते यांच्या माध्यमातून मला देण्यात आला. त्यामुळे मला हा आनंद आहे की माझा एक सहकारी या ठिकाणी या पुरस्कारास पात्र होतोय आणि त्याचा गौरव होतोय. या निमित्ताने हेमंतरावांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि माझं थोडक्यात मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.